तुमच्या मुलीला
पण आपल्या घरात आले म्हणजे
खूप भारी. अशीच सून सगळ्यांना मिळू दे अशी माझी सदिच्छा आहे.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि हे माझे पप्पा आहेत आणि हाय म्हणा पप्पा. <laughs> आणि आता थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे. आता मी सेलिब्रेट करणार आहे उन्हाळ्याची सुट्टी. हो, मला शूटिंगमधून खूप दिवस सुट्टी मिळाली आहे आणि मी पुण्याला आली आहे आणि इथे सगळे आहेत, अख्खी फॅमिली आहे माझी. ये हाय पप्पा. हा, पप्पा राहिले इकडे. <laughs> आणि मी आली आहे स्पेशली माझा आवडता ब्रेकफास्ट करायला. तर तो ब्रेकफास्ट तर करणारच आहोत, पण एक स्पेशल गोष्ट पण आहे, ती बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि उन्हाळ्याची सुट्टी मी कशी सेलिब्रेट करते ते पण नक्की बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कशी धमाल करणार आहे मी माझ्या फॅमिली बरोबर हे नक्की बघा. <laughs> हा, अच्छा, हे खूप अवघड आहे उघडायला. ओ my God. Okay, याच्यामध्ये एक लेटर आहे, असं लेटर आलंय आणि एक असं कार्ड आलेलं आहे. ये. आणि आता त्यांनी असं सांगितलेलं आहे. आता हे लवकरात लवकर मी मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बस या बॉक्समध्ये एवढंच आहे. आणि आता सगळे एक एक जण बघतायत, एकच मिनिट.
असं नेहमी पाहिलं होतं टीव्हीवर, पण आपल्या घरात आले म्हणजे खूपच
<laughs>
मस्त मस्त. Proud of you.
Thank you.
So
थांब थांब पप्पा,
खूप इम्पॉर्टंट. तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या मुलीला?
आता माझे जीजू जीजू
मला पण माहिती.
नवरोबा,
Do you remember your first subscriber
ज्याच्या बरोबर मी करते, ज्याच्यामुळे मला सगळं मॅनेज करता येत आहे, असा मेन माणूस.
माझ्यामुळे काय नाही करत आहे, माझ्यामुळे ती करतीये.
सगळ्यांसमोर एक पप्पी घेऊनच
एक नंबर.
अरे ते काढा ना.
हा, मला आपलं मला वाटलं तुला द्यावं होतं मान, पण मरू दे आता. हा,
हो.
व्हेरी क्लास. कुठं नाही बहुतेक हे.
नाहीये, हे सिल्वर
कमाल. मग तुला कसं वाटतं?
काय पाहिजे?
आता लवकरात लवकर गोल्डन मिळणार आहे मला, त्याच्यासाठी अरे बापरे, मिळायलाच पाहिजे.
मिळायलाच पाहिजे.
Thank you so much. आणि उन्हाळ्याची सुट्टी माझी सुरू झालेली आहे फायनली याच्यापासून. So let's celebrate. आणि आम्ही आलोय ब्रेकफास्ट करायला, सो ब्रेकफास्ट करूया. आणि अरे मेन माणूस राहिला ना.
खूप भारी, खूप भारी, खूप भारी, खूप भारी, मस्त.
रड ना दीदी.
ओ my, नको कुठे राहू दे यार. खूप भारी आहे.
एक झोप काढली आहे मी आता त्या सगळ्या ब्रंच नंतर, आणि थोडी थोडी भूक लागायला लागली आहे. तर दीदी माझ्यासाठी आणि अगस्त्यसाठी करतेय फ्राईज. केवढे फ्राईज आहेत, <laughs> तुला पण आवडतात ना?
हो.
ये ना असा ये जरा आमच्या व्हिडिओमध्ये. आणि उन्हाळ्याची सुट्टी अशी चालली आहे आमची. ओ हा, प्लीज दाखव ना तुझं काय आहे अगस्त्य. आपण असं येऊया म्हणजे ते क्लिअर वाला स्क्रीनशॉट. अगस्त्य काय आहे तुला सांगायला लागेल हे.
Gold play button.
कोणी दिलंय तुला हे?
मयूर मामा.
मयूर मामाने दिलंय. का दिलं त्याने तुला?
मला पाहिजे होतं.
उन्हाळ्याची सुट्टी म्हटल्यानंतर हे गोष्ट
CSK.
CSK. मी माहेर वाशीण आहे ना आता सध्या, त्या बरं माहेर वाशीण नाही, ठीक आहे.
16 छक्के मारले.
आणि दिदीने तोंडच वाकडं केलं बिचारी, ती माहेर वाशीण तिलाच काम करायला लागतं. तर आम्ही करतो.
आपल्याकडे कोणी माहेरवाशीण नाहीच आहे.
काय म्हणतात?
जड्डू.
मस्त दीदीने कुरकुरीत फ्राय करून, ऍक्च्युली जिजूने दिलेत. दीदी गेली आंबे आणायला, तर अभिजितने ते काढलेत आणि पुढचा घाणा टाकलाय, कारण की अजून आपल्याला लागेल ना.
ऍक्च्युली हा येण्याच्या आधी मी या घरातलं सगळ्यात लहान मूल होते, त्यामुळे आता याचे जास्त लाड होतात, माझे कमी लाड होतात. काय पप्पा कोणाचे लाड करतात रे? मोठा शाणा. मस्त आहेत फ्राईज, खूपच भारी झाले ना.
चहर चहर तो लय भारी आहे.
करेक्ट मीठ आणि करेक्ट क्रिस्पी पण आहे.
100च्या आतच ऑल आउट करतो वाटतं.
येस.
अरे वा,
धोनी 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 धोनी.
धोनी आलेला आहे, धोनी आलेला आहे आणि अगस्त्य खुश झालेला आहे. आता बघू काय करतो तुझा धोनी. हा, एक ओव्हर मध्ये किती रन करणार आहे बघू तुझा धोनी.
आउट नाही.
पण डेसिमल बघ किती कमी झालाय.
धरमशाळा छोटा स्टेडियम आहे म्हणून.
अरे पण लोक तर जास्त आहेत ना.
लोक हो.
मग
130 डेसिबल गेलंय मोस्ट.
आता किती गेलं?
114.
114. धोनीचं जरा क्रेज कमी झालं नाही?
Wherever goes he rules.
Wherever Dhoni goes he rules.
Wherever Dhoni goes he rules.
Dhoni 7.
आत्ताच सांगितलं. आईच्या गावात.
काय छक्का का?
Sorry Agastya, Agastya sorry.
Bowled bowled Dhoni पहिल्याच बॉलला.
पहिल्याच बॉलला.
Agastya नको रडूस, अगस्त्य नको रडूस तो.
कसला घाण बोल्ड खेळला.
एका मॅच मध्ये चालतं. विकेट. जडेजा गेला.
येस, बरोबर, जडेजा पण गेला, बरोबर. एकदाची संपली मॅच ती.
हो यम कमाल,
तर 164 झाले.
वा मज्जा. आणि बर्फ टाकलं त्याच्यामध्ये. बिचारा अगस्त्य. आज काय CSK जिंकत नाही तुझी.
जिंकला.
नाही, जिंकेल तरी काय सांगता येत नाही.
यांची बॅटिंग नाही आहे पण ना रोहित.
Thank you दीदी. दीदी खूप छान झालंय मिल्कशेक. Thank you. Abhijit, तुझं काही म्हणणं आहे?
खूप छान झालंय.
Thank you म्हण बायकोला.
Enjoy, thank you.
Cheers. आता मी आली आहे माझ्या भावाच्या घरी आणि इथे उन्हाळ्याच्या सुट्टीतला गेम चालू आहे. अरे अरे
गोळा केला.
काही नाही.
दाखव सगळ्यांना आता तू काय खेळत होतास.
बसले. Latest update.
Latest update हे काय आहे ते सांग ना.
अगस्त्य सांग.
सबसिडी.
फ्रीडा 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 इकडे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना भेटवायचं या दोघांना. ही आहे आमची फ्रीडा. फ्रीडा हाय म्हण फ्रीडा. आणि हा आहे पाब्लो, हा छोटूसा बेबी आहे आणि हा खूप गोड आहे, शाणा बाळ आहे.
बेटा, तू काय करते दाखव त्यांना.
हो ना?
हॅलो कर त्यांना सगळ्यांना.
फ्रीडा, आम्हाला राम राम करून दाखव.
राम.
राम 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 राम.
हो.
असा पण फायदा.
हा छोटासा बाळ आहे, हा खूप मऊ मऊ आहे आणि मऊ मऊ केसाळ आहे. आणि ही इतकी शहाणी आहे, ही माणूस आहे, दुसरा माणूस आहे, फक्त हा कुत्र्याच्या रूपात जन्माला आला, नाहीतर हा माणूस आहे.
हॅलो.
हो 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 हो, बाय बाय.
हो हो, ठीक आहे, कळलं फ्रीडा. मला एक गंमत दाखवायची आहे तुम्हाला आणि प्लीज ती नीट लक्ष देऊन बघा. माझा भाऊ, त्याची बायको म्हणजे मानसी, अमित, माझी मावशी आणि अथर्व, असे अथर्व माझा मामी भाऊ आहे, असे सगळे मिळून Sunyashikhar नावाचा एक ब्रँड आहे ज्याच्यामध्ये काही प्रॉडक्ट्स ते विकतात. त्याबद्दल सांग ना मानसी.
सो आमच्याकडे हँडमेड फ्रीज मॅग्नेट आहे फॅब्रिकचे, फॅब्रिक प्रिंट केलेले, जे आतापर्यंत कुठेच तुम्ही पाहिले नसतील.
छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे हे फॅब्रिकवर प्रिंट केलेलं फ्रीज मॅग्नेट, जे खूपच छान आहे. आणि
प्लस राजा रवी वर्मांचे काही पेंटिंग्स.
ओ, हे पण छान आहे, कसलं भारी. अरे हे तर कमाल आहे, हे तर प्रत्येकाकडे असलंच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे आणि तुकारामांचं आहे त्यांच्या पाया पडताना, आणि खूपच छान असं हे फ्रीज मॅग्नेट आहे.
तुकाराम,
हे प्रत्येकाने प्लीज ऑर्डर करा जर तुम्हाला हे आवडलं असेल तर, नाहीतर यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची सुवर्ण होन प्रतिकृती आहे.
Oh my god,
ती प्युअर चांदीची आहे आणि त्याला गोल्ड हे केलेलं आहे, Plate केलेलं आहे.
gold plated. हे कुणाला तरी गिफ्ट द्यायला किती भारी आहे. मला हे असे छोटे छोटे प्रॉडक्ट्स इतके आवडतात ना, आणि गिफ्टिंगसाठी तर एकदमच भारी आहे. म्हणजे कॉम्पॅक्ट आणि दिल्याचाही एक फील आहे आणि याला एक काहीतरी व्हॅल्यू आहे.
हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची शिवराई, खरी शिवराई.
नाईस, खूपच छान आहे. केवढी जड आहे. आणि <laughs>
मराठा वेपन्स चे पेंडंट आहेत. ही आहे कुऱ्हाड
मिनिएचर्स ना. ओ, हे किती गोड आहे. कोणाला गिफ्ट करायची असेल तर किती छान. गुर्ज, गुर्ज म्हणतात याला, गुर्ज. छत्रपती शिवाजी महाराजांची ही चांदीतली मूर्ती आहे का?
मूर्ती आहे. हो.
हो, चांदीतली मूर्ती किती छान.
मावळ्यांचे काही प्रिंटेड टीन बॉक्सेस, म्हणजे कोणाला गिफ्टिंगसाठी किंवा ज्वेलरी बॉक्स किंवा काही इतर यूजसाठी तुम्ही म्हणजे आपण वापर करू शकतो.
ह्याचं क्वालिटी खूपच छान आहे अगदी, म्हणजे असं खूप वर्षानुवर्ष आपण जे जपून ठेवतो बॉक्स त्या टाईप्समध्ये.
मल्टिपल यूजसाठी तुम्ही कशासाठी हे पाउचेस वापरू शकता.
हा, मी हे आयपॅडसाठी यूज करत होते आणि आता मी ते मेकअपसाठी करते यूज.
ट्रॅव्हलिंगसाठी पण फार म्हणजे इझिली तुम्ही कॅरी करू शकता. हे पण आहे आमच्याकडे coin pouch.
हा साईज आणि Coin pouch.
So overall Shunyashikhar हे एक आपली मराठी संस्कृती जपण्यासाठी किंवा पुढे घेऊन जाण्यासाठी किंवा पुढच्या पिढीला आपल्या इतिहासाबद्दल माहिती कशी त्यांच्यापर्यंत पोचता येईल याचा आम्ही प्रयत्न करतोय.
यांच्या प्रॉडक्ट्सबद्दल आणखीन माहिती करून घेण्यासाठी
तर शून्य शिखरच्या पेजवरती जावा आणि तुम्हाला सगळी माहिती तिथे मिळेल.
पेजवर हां मिळेल. हां, अमृताला पण दाखवते. अमृता माझी भाची आहे, म्हणजे चिन्मयच्या बहिणीची मुलगी. So she is also excited की मला सिल्वर प्ले बटन मिळालंय.
हाय.
आता आली आहे मी माझ्या सासरी, धावती भेट आहे आणि अमृताला भेटायला आले मी. आईंना भेटायला आले, बाबांना भेटायला आले, आजीला भेटायला आले. तर आत्ता जस्ट, कारण की मला उद्या निघायचंय पुण्याला, पण आता उन्हाळ्याची सुट्टी संपतीये म्हणून मी पटकन म्हटलं धावती भेट घ्यावी म्हणून आले. आणि अमृताला बघायचं होतं म्हणून मग तिलाही दाखवायला आले. अमृता काही बोलायचं तुला? नाही, अमृताला असते. आता आहेत माझ्या सासूबाई, म्हणजेच आपण जे दडपे पोह्यांचा व्हिडिओ बघितला होता, तर आपल्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि खूप लोकांनी खूप छान वाटलेलं, तर त्याचं हे मला मिळालंय.
कौतुक वाटतं.
तर काय म्हणायचं तुम्हाला, काहीतरी सांगा.
माझ्या सुनेने एवढं मोठं कर्तृत्व केलं, मला त्याचा खूप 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 अभिमान आहे आणि मला माझ्या सुनेबद्दल पण खूप खूप अभिमान आहे.
ये ये.
अशी सून सगळ्यांना मिळू दे अशी माझी सदिच्छा आहे.
तर त्या व्हिडिओला खूप जास्त छान प्रतिसाद मिळाला होता, पण मला पुण्याला यायला मिळत नाही, नाहीतर आपण छान छान व्हिडिओज करून टाकले असते.
हो, केले असते. तरी मी तिला म्हणते, तू खेकडा भजीची पण व्हिडिओ करून टाक. तिच्या खेकडा भजी खूप सुंदर होतात.
हा हो, खेकडा भजी छान होतात.
<laughs> हां, त्याचा एक व्हिडिओ करून
तर ठीक आहे, आता तो टाकते मी व्हिडिओ लवकरच करून. पण याच्यामध्ये तुमचा पण सहभाग आहे, So thank you so much.
आहे. हो.
आणि
खूप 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 मला खूप आनंद झाला, माझ्या सुनेने एवढं मोठं काम केलं त्याच्याबद्दल.
येस, आणि चिन्मय पण मला खूप मदत करत असतो, कारण की हे करायला इतके कष्ट आहेत, खूप कष्ट लागतात.
हं. कष्ट लागतात आणि मुख्य म्हणजे सगळं ती एकटी करते.
तर ते जरा अवघड आहे.
हां, तरी आणि सगळा ती घर संसार सांभाळून, तिचं काम सांभाळून आणि हे सगळं ती एकटी पार पडते, याचं मला तिचं खूप कौतुक आहे.
जाऊ द्या, सो thank you. आणि लवकरच आता गोल्डन पण मिळवूया.
येस, आमचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत.
आणि thank you. पाया पडते मी, बाबा पण बसलेत, बाबा पाया पडते मी. आजी बसल्यात, आजीच्याही आपण मगाशी पडलो, पण आता पाया पडते मी आजी. आणि आजी पण आहेत.
आजीचा एक फोटो घेऊ एकदा.
हा, आजी हो, तर असं आहे, अशी आहे माझी उन्हाळ्याची सुट्टी.
आजीचा एक
<laughs> आता उन्हाळ्याची सुट्टी आहे तर घरचं जेवण मिळतंय आयतं, कारण की माझ्या घरी इथे स्वयंपाकाला बाई आहे, त्यामुळे मला असं आयतं जेवायला मिळतंय. आणि आज आहे भेंडीची भाजी, त्यानंतर मटकीची उसळ आणि पोळी, वरण भात, असा प्रॉपर मेन्यू आहे. आता मी खायला घेणार आहे हे सगळं. पण उन्हाळ्याची सुट्टी काय अगस्त्य थांब जरा, उन्हाळ्याची सुट्टी माझी अशी आता संपतीये, कारण की उद्या मी निघणार आहे मुंबईला, कारण की परवापासून माझं शूट सुरू होणार आहे. तर खूप मजा आली मला या उन्हाळ्याच्या सुट्टीत, कारण मला माझं सिल्वर प्ले बटन सगळ्यांना दाखवता आलं. त्यानंतर आम्ही घरी खूप कल्ला केला, बाहेर जेवायला गेले, मी भावाकडे गेले होते, असं सगळं करता आलं. तर कसा वाटला हा व्हिडिओ प्लीज सांगा, माझ्या चॅनलवर कमेंट करा, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच गमतीदार व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय.